कोल्हापुरातील व्हाईट आर्मीच्या स्थापनेला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. याबद्दल क्षेत्रात अद्वितीय योगदान दिल्याबद्दल माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांचा व्हाईट आर्मीकडून सन्मान करण्यात आला. या निमित्तानं ते कोल्हापुरात आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
मूत्रधारी हिंदुत्व आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले.
आणि उद्धव ठाकरे हे सतत ते सांगतायत की त्याचं हिंदुत्व प्रधान नव्हे, आणि ते पुन्हा एकदा काल त्यांनी रिपीट केलं कालच्या कार्यक्रमामध्ये. काल दोघांनी जे कार्यक्रम घेतले ते बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचे आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचा अधिकार आपला आहे असं दोघांनाही वाटतं आणि त्याची उपस्थिती काल होती पाहिजे. पण लोकांची उपस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंच्या सभेला उपस्थिती अधिक होती असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं.
साहेब, काल याच सभेमध्ये अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण स्वबळावर लढण्याबाबत विचार करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. 2 दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते, त्यावेळी सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली जाईल असं मला वाटत नाही,
पण या मेळाव्यात दुसरं एक पाहायला मिळालं, अमित शहांच्या वरती उद्धव ठाकरेंनी टीका केली, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मात्र मौन पाळल्याचं पाहायला मिळालं. नव्या मैत्रीचे काही संकेत वाटतात का?
मला काही वाटत नाही. आणि विशेषतः अमित शहा हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वांनी सतत घेतली आहे. ते त्यांच्या बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तात्काळ ठेवून भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची परिस्थिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं तरी काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे अमित शहा हे कोल्हापूरात शिकले का आणखी कुठे शिकले हे मला माहिती नाही.
आज अमित शहा आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर देखील आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देणार आहेत आणि या सगळ्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे सोबत असणार आहेत त्यांच्या.
ठीक आहे, राजकीय पक्षाचे प्रमुख आहे आणि त्यामुळे साहजिकच आपल्या पक्षाचा विस्तार वाढवायचा त्यांचा अधिकार आहे. त्या दृष्टीनं त्याची पावलं दिसतात.
पण या दरम्यान ऑपरेशन टायगर या गोष्टीची चर्चा होताना पाहायला मिळते. काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोकप्रतिनिधी आमच्या संपर्कात असल्याचा दावा हेतू केला जातोय.
पण मी वाचलं ते विशेषतः उद्योगमंत्री काय नव्हतेच, सामंतांचं स्टेटमेंट दावोसबद्दल मी पाहिलं.
शिंदे गटाच्या खासदारांकडून केला जातो. उदय सामंत.
म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहिती आहे. पण त्यांनी दावोसवरून जी काही विधानं केली ती मुख्यमंत्र्यांच्या दावोसच्यासाठी जो उद्देश होता त्याच्याशी सुसंगत नव्हती.
पण कालच्या मेळाव्यामध्ये देखील त्यांनी त्याचा पुनरुच्चार केला. काँग्रेसचे देखील ठाकरे गटासोबतच काँग्रेसचे देखील काही आमदार संपर्कात आहेत शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर जर ते सांगतात बरोबर. काही लोकांचे फोटो मी पाहिले, काही खासदारांचे, त्यांचे फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील म्हणजे ठाकरेंची हे अजिबात मला पटत नाही. तर काही माणसं असे सेनेमध्ये, सेना म्हणजे उद्धव ठाकरे, ते काय वाटतं ते त्या करते, पण पक्ष बाळासाहेबची विचारधारा ही कधी सोडणार
तर या
साहेब, डावोस बाबतीत गुंतवणुकी बाबतीत बरंच बोललं जात आहे आणि त्यातल्या त्यात भारतातील कंपन्या तिथं जाऊन त्यांच्याशी करार केले जात अशी टीका होते. आपल्याकडे परदेशी गुंतवणूक यावी.
देशातल्याच कंपन्या, पण परदेशी गुंतवणूक असं दाखवलं जातं.
नाही. ठीक आहे, म्हणजे वस्तुस्थिती याच्यातले लोक बोलतात. दावोसला मी गेलो राज्याचा मुख्यमंत्री आम्ही अनेक कंपन्यांशी विचारपूजा केली. कालचं जे करार आहे त्याच्यामध्ये भारत फोर्सशी करार झाला. भारत फोर्स कुठली कंपनी?
पुणे.
म्हणजे करार शिवून आणि त्यांनी तो कारखाना चालण्यासाठी जवळपास 3 वर्षापूर्वी घेतला होता.
आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक, विशेषतः गडचिरोलीला
जिंदाल.
जिंदाल ही स्टीलच्या फॅक्टरी महाराष्ट्रात आहे, आता रत्नागिरीत आहे, नाशिक जिल्ह्यात आहे, आणखी काही ठिकाणी आहे. आणि तिथले गावं शोधायला घ्यायचे. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडे निमंत्रित करून तिथून त्यांना महाराष्ट्रात आणलं असा एक देखावा त्यांनी केली. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे आपण या हॉटेलमध्ये बसलोय, त्या हॉटेलचे मालक मागं उभे, काय हरकत नाही पुढे. तर त्यांचे बंधू त्यांनी सुद्धा एक करार केला आणि तो करार त्यांनी दावा केला. असं काल माझ्या वाचण्यात आले.
मुंबई उच्च न्यायालयानं एक करार, मुंबई उच्च न्यायालय
साहेब
तुमच्या वाचण्यात आला का पंचशीलचा?
पंचशील रियालिटीचा हो.
आलं
नाही, म्हणजे ऐकलंय कुठे.
पंचशील त्यांचं ॲग्रीमेंट झालेलं काल मी स्वतः पाहिलं. आणि
एक प्रकारे फसवणूक म्हणायची मग महाराष्ट्राची ही.
असं नाही, ज्यांना गुंतवणूक करायची होती त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून इथं आणायचं. ठीक आहे, नवीन उद्योग करत असतील काही हरकत नाही.
मुंबई उच्च न्यायालयाने एक निरीक्षण काल नोंदवलंय, धार्मिक स्थळावरचे जे भोंगे आहेत ते भोंगे लावायला परवानगी दिली किंवा नाकारली म्हणजे मूलभूत अधिकारावरून गदा येत नाही असं म्हणणं आहे.
तर त्यांनी काल काहीतरी म्हणलं, मी काय त्याच्या खोलात गेलो नाही. त्याला एक दोन सूचना हायकोर्टाने केल्या. आता बघूया एक्झॅक्टली कशी अवलंब काय ते उद्या गेल्या कळेल.
साहेब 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 साहेब, महायुतीमध्ये सगळे पालकमंत्री, महायुतीचे सगळे पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर नाराजी उसळली.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा.
नाशिकचे, रायगडचे पालकमंत्री पद रद्द केले. उदय सामंत 20 आमदार घेऊन बाहेर जाणार वगैरे अशा चर्चा सुरू झाल्या. एक प्रकारचा राजकीय भूकंप होणार असं सांगितलं जातंय. काय सांगू शकताय की?
आम्ही वाट बघतोय त्याची, आम्ही वाट बघतोय की कधी बाहेर पडतात.
पण साहेब
सत्तेसाठी इतके सारे आकडे असताना अशा प्रकारची चर्चा वारंवार घडवली जाते, त्याच्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
त्याला काही अर्थ नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट गुंतवणुकीचं वातावरण हे व्यवस्थित करायला कुठल्याही राज्य सरकारची जबाबदारी असते. तसे प्रयत्न केले तर त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्या उद्योजकांनी इथंच निर्णय यापूर्वी घेतले ते आत्ता दाखवायचे, त्याच्यात थोडंसं लोकांना एक फसवणुकीचा खटका आहे.
काल साहेब USIच्या कार्यक्रमात अजितदादांनी तुमची भेट झाली, त्यानंतर जयंत पाटील आणि अजितदादांची चर्चा सुद्धा खुलेपणाने व्यासपीठावरती पाहायला मिळाली. पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येईल असं वाटतंय का?
आता
काय?
राष्ट्रवादीची चर्चा काही अजिबात झाली नाही. चर्चा तीच एका प्रकल्पाची झाली आणि त्या प्रकल्पाचे प्रमुख कोल्हापूरचे होते. त्यांचं नाव ते गडहिंग्लजचे चेअरमन
गडहिंग्लजचे चेअरमन.
नलावडे.
नरवडे, नरवडे.
नलावडे नलावडेंच्याकडे एक संस्थेचं अध्यक्षपद आहे. मागं वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवून साखर धंदा केला आणि साखर कारखान्याला लागणारी मशिनरी ही आपण का बनवायची याच्यासाठी नॅशनल इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी काढली. त्याचे सध्या हे मी नाव सांगितलं
संग्राम.
संग्राम सिंग नलवडे.
नलावडेचे अध्यक्ष आहेत. तिथं गेल्या 3 वर्षापासून तो कारखाना बंद आहे, कामगारांचे वेतन नाही. आणि त्याच्यासाठी मी का अजित पवार, त्याच्यानंतर हे नलावडे आणि तिथल्या युनियनचे पदाधिकारी यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सुचवलं की तिथे जमीन रोखी आहे, ती जमीन आवश्यकता नसलेली आहे, त्याची काही जमीन विकली तर त्याच्यातून कामगारांचे देय भागेल आणि हा कारखाना चालू करून पुन्हा चालू होऊ शकतो. मग आता जमीन कुणी विकायची याचा मीच एक निर्णय पूर्वी घेतला होता आणि त्याच्यासाठी पुणे विभागाचे महसूल आयुक्त, पुण्याचे कलेक्टर आणि साखर संचालक शुगर परिषद या तिघांनी याच्यात लोकांच्याकडनं प्रस्ताव मागवावा आणि विचार करावा अशी सूचना होती. आणि त्याची बैठक काल मी अजित पवार, युवराज आणि कारखान्याचे बाकीचे पदाधिकारी आपण अशी ती बैठक झाली. त्यामुळे दुसरं काही त्याच्यात नव्हतं.
पण साहेब, त्याच कार्यक्रमामध्ये एका बाजूला तुमची आणि अजितदादांची बंद दाराआड चर्चा झाली, तर दुसऱ्या बाजूला स्टेजवरची खुर्ची तुमच्या बाजूला अजितदादांची लावण्यात आलेली होती, ते अजितदादांनीच बदलायला लावली.
असं आहे, नवीन सरदार मंत्री त्यांनी विनंती केली की दोन तीन गोष्टी मला तुमच्या कानावर, माझ्या कानावर शेजारी होता.
साहेब, नवीन नवीन महाबळेश्वर संदर्भात तुम्ही साताऱ्याच्या एका भाषणामध्ये उल्लेख केला. मुख्यमंत्र्यांचा तो आता जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा तो एक अम्बिशियस प्रोजेक्ट आहे, परंतु पर्यावरणवाद्यांच्या म्हणण्यानुसार तिथं कोणत्याही स्वरूपाची डेव्हलपमेंट, जे कोयना बॅकवॉटर असेल किंवा कांदाटी खोरा इथं केलं तर पर्यावरण भविष्यामध्ये त्याचे धोके उद्भवू शकतात.
मी काय त्याच्या खोलात गेलो नाही.
साहेब, आता आपण साखर उद्योगाचा उल्लेख केला.
साहेब, मणिपूरमध्ये जे काही घटना घडल्या त्यानंतर नितीश कुमार यांनी पाठिंबा जो आहे तो भाजपचा काढून घेतला. तर केंद्रामध्ये देखील भविष्यामध्ये हीच स्थिती राहील वाटते का? नेमकं भाजपचा आता यामुळे धक्का लागलाय त्यांना भाजप.
मला काही वाटत नाही. तिच्या नेतीशी पाठिंबा काढून घेतला त्याचा परिणाम दोन्ही पक्ष सरकारवर काही होत नाही. पण त्यावेळेस कशा प्रकारची बदल होईल हे डोक्यात काम.
साहेब, आता आपण साखर उद्योगाचा उल्लेख केला.
पक्ष जे आहेत त्यांना विचारतो.
साहेब,
हे आता मला मी सोडा.
एक
मला घसा बोलायला योग्य नाही.
सर, मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा आमरण जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करतात.
साहेब,
सोडा.
साहेब, राज्यात सोयाबीन खरेदी करत असताना बाजाराचा तुटवडा होऊ नये या संदर्भात नाफेडने सूचना केल्या आहे, तसं यांनी पण म्हटलेलं आहे, आपले पणन मंत्र्यांनी पण म्हटलेलं आहे. काय नेमकं याच्याबद्दल, कारण सोयाबीनची
मला काही माहिती नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न सीमा प्रश्नासंदर्भातला.
त्याच्या खोलात मी गेलो नाही.
साहेब, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रपणे लढणार आहे की आता उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने स्वबळाचा नारा देतात, पक्ष वेगवेगळे लढणार?
मगाशी सांगितलं, त्यांची इच्छा आहे तशी. आमच्या लोकांना असं वाटतं की सामंजस्याने हा प्रश्न सुटावा. ते तुम्हाला उत्तर देतो.
होत थोडक्यात.